हा बाबा, आता गावाकडनं तर आलो लातूरला पोलीस भरती तयारी करायला. कुठं क्लास लावा, काय लावा, काय कळणार. पण पोलीस भरती पोरं भेटले चला तर विचारू, चला परत इथं.
तर मला
चला या भावाला विचारू, चला. भाव, ऐक की जरा, तू पोलीस भरती तयारी करतो का?
हा.
मी आता गावाकडनं आलो आज, क्लास कुठं लावा, काय कळ मग कळणार बघ.
अरे भाऊ, क्लास लावायचे विचार काय करायला? आमच्यापाशी एक सर आहेत, बारगिरे सर म्हणून, ते त्यांनी लय एक नंबर शिकवतात.
हा. बरं.
हा, चल त्यांचे गाठ घालून देतो तुला.
क्लास कुठे आहे त्यांचा?
ते बघ, विजय स्पर्धा परीक्षा.
चल बरं, त्यांची गाठ घालून दे मग, चल.
हम्म.
Good afternoon sir.
Sir, पोरग नवीन आले, दुसऱ्या गावचं आहे. मग इकडे ह्याला कळना झालं तर क्लास कुठं लावायचं लाव काय समजना झाले. मग मी ह्याला सांगितलं तुमचं नाव, मग त्याच्यामुळं तुम्हाला भेटायला आणलं ह्याला. म्हणजे माझ्यासारखंच आहे, ह्याला काहीच येत नाही. आता मला जे लय समजून सर तुमचं.
समजून आले?
हम्म.
बर, ठीक आहे. काही चिंता करू नका पोरं हो. हा पण तुमच्यासारखाच नवीन होता, ह्याला देखील काहीच समजत नव्हतं, पण आज ह्याला सगळ्या गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. आणि पोलीस भरतीमध्ये किंवा कुठल्या स्पर्धा परीक्षेमध्ये काय माहिती आहे का, तुम्ही जोपर्यंत स्वतः म्हणजे मेहनत करत नाहीत आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटत नाही तोपर्यंत तुम्ही ह्याच्यामध्ये यश मिळवू शकत नाहीत. आणि इथं काय शिकवलं जातंय, कसं शिकवलं जातंय व हो का, हे इथं हे जुने पोरं आहेत, हे बोलण्यासाठी थांबलेत, तुम्ही त्यांना विचार म्हटलं तर काय नाही पोरं, मग तुम्ही काय चिंता करू नका, उद्यापासून या. आधी पहिले 3 दिवस तुम्ही डेमो करा, ठीक आहे. डेमो तुम्हाला आवडले तर पुढे तुम्ही कंटिन्यू करा, आलं लक्षामध्ये? ठीक आहे.
फीचं ते काय सर?
फीसचं देखील तुम्हाला तेच सांगतोय, जर तुम्हाला डेमो आवडले तर नंतर आपण फीसचं बोलूयात, आलं लक्षामध्ये? ठीक आहे. हां, आणि बाकीचा काहीच विषय नाही. अगोदर तुम्ही डेमो करून बघा, तुम्हाला शिकवणं जर आवडलं, तुम्हाला असं वाटलं बा नाही चला आपण इथं तर आलो, सरांकडे तयारी केली आणि जर आपलं इथं काहीतरी भवितव्य आहे असे तुम्हाला जर वाटलं तरच थोडं पुढं कंटिन्यू पैसे देऊन तुम्ही ॲडमिशन करा, नाहीतर ओके, ठीक आहे.
वेळ किती?
मी तर का म्हणतो माहिती आहे का, डेमो मध्येच मी लय काय शिकलो काय घे असं वाटतं मला.
तर वेळ किती वाजता मग उद्या?
उद्या सकाळी 9 ते 12.
ठीक आहे, उद्या येतो मग 9 ते 12.
हो, ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. हां, ओके.
मित्रांनो, योग्य ठिकाणी आलात तुम्ही. मी पण असंच तुमच्यासारखंच आलो होतो की मला माहिती नव्हतं कुठं क्लास लावायचं. आलो, आल्याच्या नंतर मित्रासोबत असंच येऊन सरांची भेट घेतलो. आल्याच्या नंतर मला काही माहिती नव्हतं, पण इथं आल्याच्या नंतर आता माझी बॅच संपायला म्हणलं तर एक 5 ते 6 महिने होते, तर व्यवस्थित सिलेबस कव्हर झालेला आहे. म्हणजे व्यवस्थित अभ्यास केलो, व्यवस्थित चालते सगळं. तुम्ही पण चांगलं म्हणजे व्यवस्थित अभ्यास केलास तर होऊन जाईल व्यवस्थित.
ठीक आहे सर, उद्या येतो ना.
ठीक आहे, चालतंय, बिलकुल या.
ठीक आहे.
मित्राला पण घेऊन ये.
हो सर.
ओके, ठीक आहे. पहिलवान सगळं समजायला म्हणा की मग.
हा, समजायला सर.
ओके, ठीक आहे, चालतंय, या. या.